नमस्कार, मी दीपाली, बालविश्व मराठी बेबी वर्ल्डमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की सहा महिन्याचं बाळ हे काय काय करू शकतं, म्हणजे सहा महिने पूर्ण झालेल्या बाळाचे डेव्हलपमेंटल माइलस्टोन्स काय असतात, सोबतच या दरम्यान बाळाचं वजन किती असतं, बाळ फीड कसा घेतो, बाळाचे पॉटीचं रुटीन कसं होतं, बाळाला सॉलिड फूड द्यायचं आहे की नाही, किंवा बाळाची फिजिकल, मेंटल आणि इमोशनल ग्रोथ कशा पद्धतीने असते, त्याचबरोबर आपल्या बाळाची वाढ व्यवस्थितरित्या होते आहे की नाही हे ट्रॅक करण्यासाठी पालकांनी कोणते पॉईंट्स लक्षात घ्यायचे आहेत आणि कोणत्या केसमध्ये तुम्ही डॉक्टरांची मदत घेणं गरजेचं आहे, या सगळ्या गोष्टी अगदी सविस्तररित्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आदित्यला सुद्धा आता सहा महिने पूर्ण झालेले आहेत आणि या सगळ्या गोष्टी मी त्याच्यामध्ये ऑब्झर्व केलेल्या आहेत, ज्या छोट्या छोट्या क्लिप्स सुद्धा मी व्हिडिओमध्ये ऍड केलेल्या आहेत. जर तुमचं सुद्धा बाळ हा सहा महिन्याचा असेल किंवा लवकरच सहा महिने पूर्ण करणार असेल तर आजचा आपला व्हिडिओ तुमच्यासाठी खूप जास्त फायद्याचा ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. सगळ्यात पहिला आणि खूप कॉमन प्रश्न असतो ते म्हणजे बाळाच्या वजनाच्या बाबतीमध्ये. तर सहा महिने पूर्ण होईपर्यंत बाळ हा त्याचं बर्थ वेट आहे हे ऑलमोस्ट डबल करतो, म्हणजे तीन किलो जन्माच्या वेळी बाळाचं वजन असेल तर सहा महिने पूर्ण होईपर्यंत बाळाचं जे वजन आहे हे मिनिमम सहा किलो असतं, तेवढं व्हायला हवं. ऑलमोस्ट प्रत्येक बाळाचं वजन हे त्यापेक्षा थोडंसं जास्तच असतं. आता एक प्रॉपर जर रेंज सांगायची झाली तर जे बेबी बॉय आहे, मुलगा असेल तर त्याचं जे वजन आहे हे सिक्स पॉईंट फोर के जी पासून ते एट पॉईंट नाईन के जी पर्यंत असू शकतं. मुलींचं वजन हे मुलांपेक्षा थोडंसं कमी राहतं, त्यामुळे मुलींचं जे वजन आहे हे फाईव्ह पॉईंट एट के जी पासून ते एट पॉईंट फाईव्ह के जी पर्यंत असू शकतं. तर बऱ्याचदा मला आदित्यच्या वजनाबद्दल सुद्धा कमेंट्स येतात. तर आदित्यचं जे वजन आहे हे मी सहा महिने पूर्ण झाल्यानंतर म्हणजेच सात जानेवारीला, पाच जानेवारीला त्याला सहा महिने पूर्ण झाले, सात जानेवारीला मी त्याचं वजन केलं होतं आणि त्याचं वजन होतं आठ किलो पाचशे साठ ग्राम. आता त्यानंतरचा जो पुढचा प्रश्न असतो ते म्हणजे बाळाच्या झोपेच्या बाबतीमध्ये. सहा महिन्याच्या दरम्यान बाळाचा जो ऍक्टिव्ह टाइम आहे हा खूप जास्त वाढलेला असतो. बाळ बऱ्याचशा गोष्टी ऑब्झर्व करत असतो, वेगवेगळ्या गोष्टी शिकत असतो आणि अशा दरम्यान बाळाची दिवसाची झोप ही अगदी नाबरोबर होते. आदित्यच्या बाबतीमध्ये आदित्य दिवसातून फक्त एकदा दोन तास सलग झोपतो आणि त्यानंतर दोन ते तीन छोट्या छोट्या नॅप्स घेतो. कधी कधी ह्या नॅप्स पंधरा मिनिटाच्या असतात तर कधी ह्या तीस मिनिटाच्या असतात. तर प्रत्येक बाळाचं झोपेचं जे रुटीन आहे चेंज असू शकतं, पण या दरम्यान ऑलमोस्ट प्रत्येक बाळ हे रात्री कंटिन्यू ऑलमोस्ट आठ ते नऊ दहा तासाची झोप हे घेतो. टोटल म्हणायला झालं तर बारा ते चौदा तासाची झोप ही चोवीस तासामध्ये बाळ हा घेत असतो. आता त्यानंतरची जी पुढची गोष्ट आहे ती म्हणजे बाळाचं फीड घेणं. लक्षात घ्या, बऱ्याचदा असं होतं की या दरम्यान बाळाला आपण सॉलिड फूड इंट्रोड्यूस करणं सजेस्ट करतो आणि पालकांना असं वाटतं की सॉलिड फूड दिलं म्हणजे बाळाचं ब्रेस्ट मिल्क आहे किंवा फॉर्म्युला मिल्क आहे हे कमी करायचं आहे, तर अजिबात नाही. अजूनही बाळ तुमचा खूप लहान आहे आणि बाळाचं पोषण जे आहे हे आईच्या दुधावरती किंवा फॉर्म्युला मिल्कवरती आहे, त्यामुळे जे काही दुधाची क्वांटिटी आहे ही तुम्हाला कमी करायची नाही, दुधाचे सेशन्स कमी करायचे नाहीत. दोन फिडिंग सेशनमध्ये तुम्हाला बाळाला जे काही वरचा आहार आहे हा अगदी ग्रॅज्युअली थोड्या थोड्या प्रमाणामध्ये इंट्रोड्यूस करणं हे गरजेचं आहे. त्यामुळे आता बाळ हा ऑलमोस्ट तीन ते चार तासामधून एकदा फीड घेऊ शकतो. रात्रीचं फिडिंग थोडंसं कमी होऊ शकतं, रात्री बाळ हा एकदा ते दोनदा फिडिंगसाठी उठू शकतो.
पूर्ण चोवीस तासामध्ये दोन फिडिंगच्या मधला एक गॅप हा पाच ते सहा तासाचा असणं ओके आहे, पण त्यापेक्षा जास्त वेळ तुम्हाला दोन फिडिंगमध्ये गॅप हा द्यायचा नाही. मोस्टली हा जो गॅप आहे हा नाईटला ठेवण्याचा प्रयत्न करा. दिवसभरामध्ये बाळाला तीन ते चार तासांनी बाळ जेवढा वेळा डिमांड करतो आहे, जेवढ्या वेळासाठी बाळाला हवं आहे तेवढं फीड करणं हे गरजेचं आहे. पुढची गोष्ट आहे ती म्हणजे बाळाच्या पॉटीच्या बाबतीमध्ये. आता जनरली या दरम्यान बाळाच्या पॉटीचं जे रुटीन आहे हे सेट झालेलं असतं, टाइम हे ऑलमोस्ट सेट झालेला असतो. या अगोदर बाळ जर खूप जास्त वेळा पॉटी करत असेल तर आता त्याची जी फ्रिक्वेन्सी आहे ही थोडीशी कमी झालेली असते. परंतु जर तुम्ही बाळाला सॉलिड फूड द्यायला स्टार्ट केलं असेल तर त्यावेळी मात्र तुम्हाला बाळाच्या पॉटीच्या कलरमध्ये, टेक्स्चरमध्ये, कन्सिस्टन्सीमध्ये थोडासा फरक जाणवू शकतो आणि हे टोटली नॉर्मल आहे. यामध्ये काळजी करण्याचं किंवा घाबरण्याचं कारण नाही. बाळाच्या पॉटीचा रंग कसाही असू द्या, वास कितीही येऊ द्या, बाळ कितीही वेळा पॉटी करू द्या, काही हरकत नाही, जोपर्यंत बाळ हेल्दी आणि हॅपी आहे. फक्त तुम्हाला एवढंच लक्षात घ्यायचं आहे की पॉटीमध्ये ब्लड दिसता कामा नये, बाळाची पॉटी ही पांढऱ्या किंवा काळ्या रंगाची असता कामा नये किंवा बाळाची पॉटी ही खूप जास्त घट्ट म्हणजेच बाळ हा कॉन्स्टिपेटेड होता कामा नये. या अगोदर आपण नुकताच बाळाच्या कॉन्स्टिपेशनवरती सुद्धा एक डिटेल व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, आय बटनमध्ये आहे, लिंक तुम्ही चेक करू शकता आणि तो व्हिडिओमध्ये सांगितलेल्या ज्या टिप्स आहेत त्या फॉलो करू शकता, जेणेकरून बाळाचं डायजेशन लवकर मॅच्युअर होईल आणि बाळाला पचनाच्या रिलेटेड कोणताही त्रास होणार नाही. आता त्यानंतरची जी पुढची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे बाळाची या दरम्यान फिजिकल ग्रोथ किंवा मेंटल ग्रोथ किंवा माइलस्टोन्स हे कशा पद्धतीचे असतात. तर सहा महिने पूर्ण होईपर्यंत बाळ हा ऑलमोस्ट रोल ओव्हर करायला शिकलेला असतो. काही बाळं थोडीशी लेटही शिकतात, ज्या बाळांचं वजन छान आहे, ॲक्टिव्हनेस थोडासा कमी आहे, तर अशा बाळांना थोडासा लेट होऊ शकतो, कारण बाळाला स्वतःचं वजन पेलवण्यासाठी खूप जास्त ताकद लागते. जर तुमचा बाळ हा हेल्दी असेल, वजन छान असेल तर त्यावेळी थोडासा बाळाला लेट होत असेल तरी काही हरकत नाही. योग्य त्या प्रकारे तुम्ही बाळाला सपोर्ट करून बाळाला पालथं पडण्यासाठी इन्स्पायर करू शकता, मोटिवेट करू शकता. तर यावरती सुद्धा आपला एक व्हिडिओ आहे, तुम्ही चेक करू शकता, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. ऑलमोस्ट प्रत्येक बाळ हे या दरम्यान त्याची जी पायाची पायाची बोटं आहेत तर ती हातामध्ये धरून एका बाजूला येणं आणि तसं करत करत पालथं पडणं, परत पाठीवरती येणं या गोष्टी करतो. या दरम्यान बाळ हा बसण्यासाठी खूप जास्त इन्स्पायर्ड असतो किंवा बाळाला नेहमी बसायचं असतं. आता बाळाला झोपणं अजिबात आवडत नाही. जर तुम्ही जबरदस्ती बाळाला झोपवण्याचा ट्राय करत असाल तर बाळ हे त्याच्या डोकं किंवा अप्पर बॉडी ही वरती उचलून बसण्याचा ट्राय सुद्धा करतो. आता या दरम्यान तुम्ही बाळाला बसवणं सुद्धा गरजेचं आहे. बाळ स्वतःहून बसत नसेल तर तुम्हाला बाळाला सपोर्टनी बसवायचं आहे. बऱ्याचदा सहा महिन्याचे जे बाळं आहेत हे पालथं झाल्यानंतर पुढे किंवा मागे सरकण्याचाही प्रयत्न करतात किंवा त्याच्या हातावरती भार देऊन वरती बॉडी उचलण्याचा प्रयत्न करतात किंवा पाय सुद्धा वरती उचलण्याचा प्रयत्न करतात. तर हे सुद्धा एक खूप चांगलं साईन आहे. याचा अर्थ बाळ आता क्रॉलिंगसाठी सुद्धा रेडी होणार आहे. बरीचशी बाळं क्रॉलिंग स्किप करून डायरेक्टली बसायला सुद्धा स्टार्ट करतात. तर तुम्हाला तुमच्या बाळाच्या इंटरेस्टनुसार या सगळ्या ऍक्टिव्हिटीज आहेत किंवा त्यानुसार सपोर्ट करणं हे गरजेचं आहे. या दरम्यान बाळाची फिजिकल स्ट्रेंथ ही खूप जास्त वाढते. मी जेव्हा आधी त्याला उभं पकडते तर त्यावेळी आधी तो पायावरती दोन्ही भार ठेवून उभं राहायचा, पण आता जर त्याला मी असं बसवलेलं असेल किंवा तो जरा थोडाशी गुडघे वाकवून खाली बसलेला असेल तर तो आपोआप स्वतः उभा राहतो किंवा तुम्हाला जाणवतं की आधीप्रमाणे आता बाळाला तुम्हाला उभं करण्यासाठी खूप जास्त कष्ट लागत नाही, बाळ स्वतः त्याचं जे काही शरीराचं भार आहे किंवा वजन आहे हे पेलवून उभरण्याचा ट्राय करतो. बरीचशी बाळं या दरम्यान बाउन्सिंग करणं किंवा उभं राहणं किंवा पायावरती सपोर्ट देऊन थोड्याशा ऍक्टिव्हिटीज करणं खूप जास्त एन्जॉय करतात. आता या दरम्यान जर तुम्ही पाहिलं तर बाळाचा अवेअरनेस आहे किंवा ऍक्टिव्हनेस आहे हा खूप जास्त वाढलेला असतो. प्रत्येक गोष्ट बाळाला आता समजत असते, म्हणजे आपली लोकं कोणती, बाहेरची लोकं कोणती, आपली खेळणी कोणती, घरातल्या रोजच्या ज्या वस्तू आहेत या कोणत्या आहेत, स्वतःचं नाव काय आहे, घरामधल्या इतर लोकांचे नावं काय आहेत, या सगळ्या गोष्टी त्याला आता समजायला लागलेल्या असतात. आधी त्याला जेव्हा आम्ही त्याच्या नावाने हाक देतो तर लगेचच तो आम्ही कितीही लांब असू द्या आमच्याकडे बघायला लागतो. शिवाय त्याला आता दादा कोण आहे, पप्पा कोण आहेत, मम्मी कोण आहे हे सुद्धा समजायला लागलेलं असतं. मी जेव्हा त्याला दादा असं म्हणते तर लगेच तो दादाला शोधायला लागतो. तर तुम्ही सुद्धा बाळाला वारंवार एखाद्या नावाने हाक मारत असाल किंवा एखाद्या व्यक्तीचं नाव घेऊन बोलवत असाल तर बाळ हा त्या गोष्टी आता रेकग्नाइज करायला लागतो. त्यामुळे या दरम्यान तुम्हाला बाळाला वेगवेगळ्या गोष्टी दाखवणं, इंट्रोड्यूस करणं, शिकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दरम्यान बाळ हा त्याचे जे इमोशन्स आहेत हे खूप छान पद्धतीने एक्सप्रेस करतो. म्हणजे कधी त्याला झोप आलेली आहे, कधी त्याला भूक लागलेली आहे, कधी त्याला खेळायचं आहे, कधी त्याला बसायचं आहे, कधी त्याला फिरायचं आहे, या सगळ्या गोष्टी तो वेगवेगळ्या प्रकारच्या आवाज काढून किंवा वेगवेगळ्या पद्धतीने रडून हा सांगत असतो किंवा त्याच्या बॉडी लँग्वेजवरून आता आईला व्यवस्थित कळत असतं की बाळ आता नक्की कोणत्या गोष्टीची डिमांड करत आहे किंवा बाळ आता नक्की कशासाठी रडत आहे. या दरम्यान बाळाचे जे फाईन मोटार स्किल्स आहेत हे खूप छान पद्धतीने डेव्हलप झालेले असतात. कोणतीही गोष्ट बाळ हा अगदी घट्टपणे हातामध्ये पकडतो. शिवाय एकामध्ये एका हातामध्ये पकडलेलं जे काही खेळणं आहे हे दुसऱ्या हातामध्ये सुद्धा बाळाला एक्सचेंज करता येतं. जेव्हा तुम्ही बाळाला वरचा आहार देता तर त्यावेळी बाळ हा चमचा तोंडामध्ये घालणं, प्लेट सोबत खेळणं किंवा त्याच्या हातांच्या बोटांसोबत खेळणं या सगळ्या गोष्टी करत असतो. त्यामुळे आता बाळाची जी ग्रीप आहे तर ही खूप छान पद्धतीने वाढलेली असते. शिवाय बाळाला स्वतःच्या हातांच्या बोटाबरोबर आणि पायाच्या बोटाबरोबर खेळायला सुद्धा खूप जास्त आवडतं. या दरम्यान बरीचशी बाळं हे एक एक शब्द, एक एक लेटरचा जो वर्ड आहे दा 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 बा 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 म्हणायला लागतात. आता बाळाला आता तुम्ही त्याच्यासोबत बोललेलं खूप जास्त आवडतं आणि तुम्ही ज्या पद्धतीने त्याच्यासोबत बोलता तर त्याच पद्धतीने तो सुद्धा तुम्हाला रिस्पॉन्ड करतो, त्याच आवाजामध्ये त्याच टोनमध्ये बोलण्याचा ट्राय करतो. आणि त्याचे फेशियल एक्सप्रेशन जर तुम्ही पाहाल तर या दरम्यान बाळ हा प्रत्येक त्याची भावना आहे हे त्याच्या फेशियल एक्सप्रेशन मधून तुम्हाला शो करत असतो आणि यातूनच बाळाचं स्पीच डेव्हलपमेंट हे होणार असतं. आणि म्हणूनच पालकांनी या दरम्यान बाळासोबत भरपूर बोलणं, भरपूर गप्पा मारणं हे गरजेचं आहे. बऱ्याचदा या दरम्यान बाळाला स्ट्रेंजर अँझायटी येते, म्हणजेच आपली माणसं आणि नवीन माणसं हे बाळाला कळायला लागतात. आणि म्हणूनच जेव्हा बाळ हा नवीन व्यक्तींच्या संपर्कामध्ये जातो किंवा नवीन लोक घरामध्ये येतात तर त्यावेळी थोडासा चिडतो, अस्वस्थ होतो किंवा रडायला लागतो.
सहा महिन्याच्या दरम्यान बाळाच्या टीदिंग प्रोसेस आहे ही फुल स्विंगमध्ये असते. काही बाळांचे हिरडे सुजतात तर काही बाळांना एक दोन दात सुद्धा वरती दिसायला लागतात.
आता प्रत्येक बाळ हे वेगळं आहे, प्रत्येक बाळाला या गोष्टी करण्यासाठी थोडाफार वेळ हा लागू शकतो. या दरम्यान बाळ हा फास्ट लर्निंग मोडमध्ये असतो, त्यामुळे जरी तुम्हाला आता वाट-, असं वाटत असेल की यातली एखादी गोष्ट बाळ करत नाही तरी सुद्धा योग्य तो बाळाला सपोर्ट करायचा आहे, पेशन्स ठेवायचे आहे आणि त्यानुसार बाळाला थोडासा गाईड करण्याचा ट्राय करायचा आहे. तुमचा बाळ सुद्धा लवकरच या सगळ्या गोष्टी करणार आहे. आता बाळाने या सगळ्या गोष्टी लवकर कराव्यात यासाठी रेग्युलरली तुम्हाला बाळाला मसाज देणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त बाळाला बाहेर फिरवायचं आहे, वेगवेगळ्या गोष्टी दाखवायच्या आहेत, बाळासोबत भरपूर रिडिंग करायचं आहे, भरपूर बाळासोबत बोलायचं आहे, बाळाला वेगवेगळे पदार्थ, वेगवेगळ्या गोष्टी दाखवण्याचा ट्राय करायचा आहे. जेवढी तुम्ही बाळाला व्हरायटी द्याल, मग ती लोकांची असू द्या, एन्व्हायरमेंटची असू द्या, वेगवेगळ्या खेळण्यांची असू द्या, गोष्टींची असू द्या, पदार्थांची असू द्या, तेवढी बाळाची डेव्हलपमेंट ही छान पद्धतीने होणार आहे, बूस्ट व्हायला मदत होणार आहे. कोणत्या केसमध्ये तुम्हाला डॉक्टरांची मदत घ्यायची आहे? जर सहा महिने पूर्ण होऊन सुद्धा बाळाचं बर्थ वेट डबल झालं नसेल, बाळ हा तुमच्या कोणत्याही बोलण्याला किंवा तुमच्या कोणत्याही ऍक्टिव्हिटीला रिस्पॉन्ड करत नसेल, बाळ एकटकच कुठेतरी बघत बसत असेल किंवा तो बाळ हा स्वतःच्या हातांबरोबरच फक्त खेळत असेल, इतर कोणत्याही गोष्टीमध्ये इंटरेस्ट दाखवत नसेल किंवा बाळ हा बॅबलिंग करत नसेल, कोणत्याही प्रकारचे आवाज बाळ काढत नसेल आणि त्याचबरोबर बाळ हा इनॲक्टिव्ह असेल, तर त्या केसमध्ये मात्र तुम्हाला डॉक्टरांची मदत घेणं हे गरजेचं आहे. सोबतच अजूनपर्यंत बाळाने जर त्याची मान सुद्धा व्यवस्थित पकडलेली नसेल तर त्यावेळी सुद्धा हे एक थोडंसं काळजीचं कारण असू शकतं, ज्या केसमध्ये तुम्हाला डॉक्टरांचं प्रॉपर कन्सल्टेशन घेणं हे गरजेचं आहे. तर या काही गोष्टी होत्या सहा महिने पूर्ण होईपर्यंत बाळाच्या बाबतीमध्ये घडणाऱ्या. तर यामधली कोणती गोष्ट तुमचा बाळ करतो आणि कोणती गोष्ट बाळासोबत जास्त तुम्ही एन्जॉय करता हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye bye, see you soon with new topic.